श्रावणी सोमवारचे व्रत करताना चुकूनही या तीन भाज्या खाऊ नका, नाहीतर तुमच्या जीवनामध्ये अनर्थ घडेल. नमस्कार मित्रांनो, श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे. श्रावणातला प्रत्येक दिवस चांगला असतो, पण त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे श्रावणी सोमवार. अनेक कुटुंबांमध्ये श्रावणी सोमवारचा उपवास केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये श्रावणी सोमवारचा उपवास कसा करावा, उपवास केला असेल तर उपवासाच्या दिवशी काय काय खावे, या उपवासाला भगर चालते का, उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा जेणेकरून तुम्हाला या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल आणि हा उपवास कधी सोडावा, संध्याकाळी की दुसऱ्या दिवशी, या दिवशी कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत, अशी उपवासाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तरी यंदा श्रावणाची सुरुवात अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून होत आहे आणि शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावण अमावस्या असून तेव्हा श्रावण समाप्त होणार आहे. यावर्षी श्रावणात एकूण चार सोमवार आलेले आहेत, त्यामुळे चारही सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगळे आहे, पण सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार, कारण या श्रावणातल्या सोमवारी केलेली पूजा व्रत याचे तात्काळ फळ मिळते असे म्हणतात. त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रावणी सोमवारचा उपवास जरूर करावा. तर श्रावण हा अनेक वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. काही लोक संपूर्ण श्रावण महिनाभर उपवास करतात, तर काही जण फक्त श्रावणातली सोमवारच करतात, काही जण फक्त एक टाइमच जेवण करतात. अशा वेगवेगळ्या प्रकारे श्रावण पाळला जातो. सोमवार हा शंकराचा आवडता वार आहे, म्हणूनच शंकराला प्रसन्न करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला, अविवाहित मुलीसुद्धा उपवास करतात. अनेक महिला सुखी वैवाहिक जीवनासाठी श्रावणी सोमवारचे व्रत करतात, तर अविवाहित मुली योग्य जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात. तसेच जे लोक श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांची धार्मिक पूजा व्रत करतात त्यांना सर्व सुख व समृद्ध जीवन प्राप्त होते. कारण या काळात देवी पार्वतीने भगवान शिवशंकर यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता. असा विश्वास आहे की जर अविवाहित मुलींनी श्रावणी सोमवारी उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. म्हणूनच विवाहित महिलांबरोबरच अविवाहित तरुणीसुद्धा हे व्रत करू शकतात. खरं तर हा उपवास प्रत्येकाने धरावाच, पण तो सिद्धीशी न्यावा. म्हणजे शरीर, मन, आत्मा यांच्या शुद्धीसाठी आणि सिद्धीसाठी उपवास हा महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्या दिवशी आपण कोणतेही व्रत करतो त्या दिवशी आपण आपल्या मनाचं सुद्धा व्रत केलं पाहिजे. थोडक्यात या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलू नये, कोणाबद्दलही आपल्या मनात वाईट विचार येऊ देऊ नये.
किंवा घरामध्ये वादविवाद, भांडणे करू नयेत. थोडक्यात काय, उपवास करत असताना शक्य असेल तेवढे आपले चित्त शांत ठेवावे. मनामध्ये कोणाबद्दलही विकल्प, वाईट विचार, शंका आणू नयेत. कारण उपवासाचा खरा अर्थच असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास. परमेश्वराच्या जवळ आपण जेवढे निवास करतो, मंत्रांचा जागर, त्या दिवशी नामस्मरण, त्या देवाचे नामस्मरण, भजन, कीर्तन, जप हे सर्व करणे ह्याला उपवास म्हणतात. शारीरिक उपवासाबरोबरच उपासनेलाही तेवढेच महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जमेल तेवढी शिवशंकराची उपासना करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलीलामृतचा अध्याय असेल किंवा महादेवाच्या कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. जे लोक श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहेत तर त्या लोकांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर पांढरे शुभ्र कपडे घालावीत. त्यानंतर शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शंकराची अगदी मनोभावे पूजा करावी. शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करा. मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच शिवलिंगाची विधिवत पूजा करू शकता आणि दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन शंकराचे दर्शन नक्की घ्यावे. शंकराला खूप काही करावे लागत नाही, फक्त एक तांब्या पाणी जरी शिवाला अर्पण केले तरी ते खूप आहे. या दिवशी दिवसभर उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी सोमवार सोडायचा असतो. मग दिवसभरामध्ये तुम्ही दूध, फळे घेऊ शकता. जी जी फळे उपवासाला चालतात ती ताजी फळे आणि दुधाचा समावेश तुम्ही त्या तुमच्या आहारामध्ये करू शकता. किंवा तुम्हाला फराळ करायचा असेल तर मग साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्यापासून कोणतेही बनवलेले पदार्थ खाऊ शकता. पण बऱ्याच भागांमध्ये श्रावणी सोमवारी भगर खाल्ली जात नाही. म्हणजे महादेवाचा जो उपवास असतो, श्रावणी सोमवार असेल, महादेव महाशिवरात्री असेल, हरितालिका असेल, या महादेवाच्या कोणत्याच उपवासाला बऱ्याच भागांमध्ये भगर खाल्ली जात नाही. किंवा काही जण फक्त दूध, फळे, भुईमुगाच्या शेंगा असे पदार्थ खाऊन पण उपवास करतात. आमच्या भागामध्ये पण श्रावणी सोमवारी भगर खाल्ली जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत आहे, पण तुमच्या भागानुसार थोडीफार पद्धत वेगळी असू शकते, तर तुम्ही त्यानुसार व्रत करू शकता. बरेच जण उपवासाला तळलेले पदार्थ खातात, पण त्याऐवजी तुम्ही उकडलेले पदार्थ पण खाऊ शकता. जसे की रताळे, बटाटा, शेंगदाणे किंवा भुईमुगाच्या शेंगा उकडून पण खाऊ शकता किंवा शेंगदाणे आणि बटाटे उकडून त्यामध्ये हिरवी मिरची घालून एक उसळ पण बनवली जाते, त्या पद्धतीची पण तुम्ही उसळ खाऊ शकता. पण वरीचे तांदूळ म्हणजे भगर ही बऱ्याच ठिकाणी खाल्ली जात नाही. भगर पचायला हलकी असते, त्यामुळे अनेक उपवासाला आपण भगर खात असतो. त्यामुळे अनेक उपवासाला आपण भगर खात असतो, पण या उपवासाला चालत नाही. त्यामुळे तुम्ही राजगिरा पीठ, साबुदाणा पीठ, शिंगाड्याचे पीठ अशा पदार्थांपासून अनेक प्रकारचे वडे, थालीपीठ करू शकता. काही ठिकाणी भगर बनवतात, पण वरई तिखट न करता त्याचा गोड भात बनवतात. अशा पद्धतीने पण भगर बऱ्याच ठिकाणी केली जाते. तर मग तुम्ही अशा पद्धतीची भगर तुमच्या भागांमध्ये पद्धत असेल, खात असतील उपवासाला तर, आणि नसेल तर मग साबुदाण्याची खिचडी किंवा त्यापासून बनवलेले पदार्थ तुम्ही उपवासाला खाऊ शकता.
किंवा ज्यांना फराळाचा पदार्थ किंवा पोटभरीचा काही खायचं असेल तर त्यांनी राजगिरा लाडू, शेंगदाणा लाडू, खजूर, रताळे, फवे फळे, सुकामेवा असे पदार्थ खाल्ले तरीही चालतील. ज्या लोकांनी श्रावणी सोमवार केलेला असेल त्यांनी प्रदोषकाळी म्हणजे सायंकाळी उपवास सोडला तरीही चालेल. म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी काहीतरी हलका आहार घ्यावा आणि सायंकाळी आपण स्वस्तिक सात्विक जेवण करून मगच उपवास सोडावा तरीही चालेल. प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळल्यानंतर जी सायंकाळ होते, जेव्हा आपण दिवे लावलेला देवाजवळ दिवा लावतो त्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवून मग उपवास सोडू शकता. हे सोमवारचे व्रत करत असताना अनेक भागांमध्ये कांदा लसूणही खाल्ला जात नाही. ज्यांच्याकडे ही पद्धत आहे तुम्ही त्यानुसार करू शकता. काही जण कांदा लसूण हे तामसिक आहे त्यामुळे संपूर्ण श्रावण महिनाभर खात नाहीत किंवा त काही जण फक्त ज्या दिवशी आपला उपवास असतो त्या दिवशी खात नाहीत. शक्यतो श्रावणी सोमवारी तुम्ही देवाला नैवेद्य दाखवताना किंवा उपवास सोडताना त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. कांदा लसूण विरहित, लसूण विरहित जीव जेवण तुम्ही बनवून तुम्ही त्याचा नैवेद्य देवाला दाखवू शकता आणि त्यांनीच तुम्हीसुद्धा उपवास सोडावा. पण मात्र संस मांसाहार या महिन्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य करावा. संपूर्ण महिनाभर आपल्याला घरामध्ये सुद्धा किंवा बाहेरसुद्धा मांसाहार करायचा नाही. संपूर्ण श्रावण महिनाभर कोणाला उपवास असेल, कोणाचा उपवास असेल किंवा नसेल त्यांनीही कोणीही महिनाभर मांसाहार करू नका. अंडी, मासे, मटण कोणतेही म असे तामसिक पदार्थ आपल्याला या महिन्यामध्ये चुकूनही खायचे नाहीत. आणि सोमवार सोडताना सुद्धा तुम्ही शक्यतो कांदा लसूणचा वापर करू नका. पण मात्र श्रावणी सोमवार सोडताना तुमच्या जेव जेवणामध्ये सात्विक अन्नाचाच समावेश असला पाहिजे. त्यातले त्यात सोमवार सोडताना सर्वात महत्त्वाचा पदार्थ खाल्ला जातो तो म्हणजे मुळा. बऱ्याच भागांमध्ये सोमवार सोडताना त्यांच्या ताटांमध्ये मुळा हा असतोच. मग तो तुम्ही जेवताना तोंडी लावला तरीही चालेल किंवा तुम्हाला तसाच खाऊ वाटला तरीही चालेल. मग मुळ्याची भाजी करून पण तुम्ही खाऊ शकता किंवा अगदी थोडा का होईना पण श्रावणी सोमवार सोडताना तुम्हाला मूळ खायचा, थोडासा मुळा खायचा आहे, जेणेकरून तुम्हाला व्रताचं पूर्ण फळ मिळेल. त्याचबरोबर या दिवशी रात्रीच्या जेवणामध्ये वरण भात, मुळा, शेपूची भाजी, चपाती असे पदार्थ साधारण आपल्याला करायचे आहेत. असे सर्व सात्विक पदार्थ बनवून याचा नैवेद्य आपण देवाला दाखवायचा आहे. मग संध्याकाळी आपण उपवास सोडायचा आहे किंवा या पदार्थाव्यतिरिक्त एखादी तिखट भाजी पण तुम्ही बनवू शकता. पण त्याचबरोबर एक पालेभाजीसुद्धा आपल्याला ताटामध्ये असायला हवी. कारण सांगायचं झालं तर श्रावणामध्ये बाजारामध्ये भरपूर पालेझा पालेभाजी येतात. यामुळे आपल्या ताटामध्ये एखादी फ एखादी तरी पालेभाजी असायलाच हवी. त्यातले त्यात आमच्याकडे शेपूची भाजी खाल्ली जाते या श्रावणी सोमवारला. मग ती तुम्ही बिना कांदा लसूणची पण बनवू शकता, डाळ मिरची वगैरे घालून. आणि आपल्या रोजच्या जेवणामध्ये काकडी तर असतेच, पण या दिवशी आवर्जून खावावी तो म्हणजे मुळा. बऱ्याच ठिकाणी वरण भात, अळूवडी, कारलं, मेथीची भाजी किंवा शेपूची भाजी असे पदार्थ बनवले जातात. श्रावणी सोमवार सोडताना थोडक्यात या दिवशी आपल्या आहारामध्ये वरण भात, तूप, एखादी पालेभाजी आणि मुळा हा असा सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे.
आणि या दिवशी कडधान्याचा जरी जेवणामध्ये समावेश करावा म्हटलं तरी रात्रीही कडधान्य खाल्ली तरी पचायला जड असतात, त्यामुळे शक्यतो रात्रीच्या वेळी कडधान्य खाणं टाळावे. आणि सोमवारी तरी आपण दिवसभर उपवास करणार असाल आणि जर रिकाम्या पोटी असे जड पदार्थ खाल्ले तर ते आपल्या शरीराला पचायला जड जाते. म्हणूनच तुम्ही सात्विकच पदार्थ बनवा, जेणेकरून आपल्याला पचायला हलके जातील. त्याचसोबत तुम्ही पापड, लोणचे, एखादी वडी किंवा अळूवडी, सुरळीची वडी, कोथिंबीरची वडी किंवा एखादा गोडाचा पदार्थ असेल किंवा दुधाची खीर असेल असे पदार्थ पण तुम्ही खाऊ शकता. मुळा तर खावाच, कारण मुळा खाण्याचे फायदेसुद्धा बरेच आहेत. त्यामुळे मुळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम असते. हे खाल्ल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, हृदयविकाराचा धोका कमी होतो, रक्तप्रवाह चांगला राहतो. मुळ्यामध्ये लघवीचे प्रमाण वाढवण्याचे गुणधर्म आहेत, जे किडनीच्या आरोग्यासाठी खूप चांगले आहेत आणि शरीरातील विषारी घटक काढून टाकण्यासाठी सुद्धा मुळा का प्रभावी आहे. मुळ्यामध्ये भरपूर पोटॅशियम सुद्धा असते, त्यामुळे रक्तदाबही नियंत्रित ठेवला ठेवता येतो. तसेच थकवा दूर करण्यासाठी, झोप आणण्यासाठी प्रभावी उपाय याप्रमाणे मुळा काम करतो. आणि या श्रावण महिन्यामध्ये मुळ्याचा सीझन असतो, त्यामुळे तुम्हाला बाजारामध्ये मुळा हा सहज मिळेल. तर मग अशा प्रकारे तुम्हीसुद्धा श्रावणी सोमवार सोडताना मुळ्याचा समावेश आहारामध्ये नक्कीच करा, पण चुकूनही धूम्रपान, मद्यपान किंवा तामसिक अन्नाचे सेवन करू नका. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारच्या व्रताबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.